शाळा, महाविद्यालये, प्रतिष्ठाने, सार्वजनिक ठिकाणे इत्यादी ठिकाणी विद्यार्थी, युवक व नागरिकांशी संवाद साधून तसेच पथनाट्याद्वारे अंमली पदार्थ संबंधाने जनजागृती करण्यात आली. मिशन परिवर्तन बाबत जिल्ह्यातील नागरिकांकडून जिल्हा पोलीस दलाला उल्लेखनीय प्रतिसाद प्राप्त होत आहे. बुलढाणा जिल्हा पोलीस दलाकडून राबवण्यात येत असलेल्या मिशन परिवर्तन अंतर्गत आज दिनांक सव्वीस एक दोन हजार सव्वीस रोजी भारताच्या प्रजासत्ताक दिनाचं औचित्य साधून पथनाट्यातील कलावंत अंमली पदार्थाचे दुष्परिणाम या विषयावर पथनाट्य सादर करीत आहेत. आणि यानंतर वंदे मातरम होणार आहे. आणि कार्य
अरे भाई जल्दी से आ चल के, आ चल के, आ चल के.
अरे भाई जल्दी से आ चल के, आ चल के, आ चल के.
ए, अरे भाई जल्दी से आ चल के, आ चल के, आ चल के.
अरे भाई जल्दी से आ चल के, आ चल के, आ चल के.
अरे नुक्कड़ का नाटक, फुकट का नाटक,
नुक्कड़ का नाटक, फुकट का नाटक, देख दिल से.
देख दिल से, ए, अरे भाई जल्दी से आ चल के, आ चल के, आ चल के.
अरे भाई जल्दी से आ चल के, आ चल के, आ चल के.
अरे देख देख तमाशा देख, नुक्कड़ का नाटक फ्री में देख.
अरे देख देख तमाशा देख, नुक्कड़ का नाटक फ्री में देख.
अरे यहाँ से देख, वहां से देख, नुक्कड़ का नाटक दिल से देख.
अरे यहाँ से देख, वहां से देख, नुक्कड़ का नाटक दिल से देख.
ए, अरे भाई जल्दी से आ चल के, आ चल के, आ चल के.
अरे भाई जल्दी से आ चल के, आ चल के,
आ चल के. अरे भाई जल्दी से आ चल के, आ चल के, आ चल के. हा, नमस्कार मंडळी, नमस्कार, नमस्कार, नमस्कार. आपल्या समोर एक छोटीशी नाटिका घेऊन आलोय, ज्याचं नाव आहे मिशन परिवर्तन. काय पोरांनो, ते काय आहे ना, मला जरा कमी ऐकू येतो. हा एकटाच बसला का इथं? काय आहे? हा, तर गोष्ट अशी आहे की माझा एक जिगरी दोस्त आहे, त्याचं नाव माहिती आहे काय? सख्या. काय त्याचं नाव? आपण त्याला आवाज देऊ तेव्हा तो इथे येईल. द्यायचा आवाज? हा, मग एक, दोन, तीन.
एवढ्या आवाजात तो येतो, सगळ्यांना आवाज द्यावा लागतो. द्यायचा? एक दोन तीन. सख्या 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 सख्या.
तू क्या तू क्या तू क्या बोल रहा है तू क्या?
अरे हळू बोल ना भैया, म्हणलं मी.
अरे नया है मित्र यार,
नाही मित्रा, काय मित्रा, गाठ नाही भेट नाही, खाणं नाही पिणं नाही, घड्याळ तोडली तुला, खाणं नाही पिणं नाही.
उठ नाही बस नाही, पिणं सोडलं मित्रा मी.
हा माऊली, साऱ्या गावाचा भुंगार येऊन यानं पिणं सोडलं म्हणते.
आज तसं नाही, स्वतःच्या पैशाची सोडली, दुसऱ्याच्या पैशाची टाकते आपल्याला.
मग हा काय म्हणला?
अरे गंमत केली.
तर तीन नाही चांगलं पोरगा आहे बरं का.
मिशन परिवर्तन.
मिशन परिवर्तन चांगलं झाल्यापासून पिणं सोडलं त्यानं.
हा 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 चालू.
मी काय म्हणतो, चालू काय सध्या? हा म्हणजे आपण एका वर्गात होतो, तुम्हाला सांगतो पोरो, आम्ही तुमच्यासारख्या एका वर्गात होतो, एका शाळेत होतो, मोठं झालो, हा गेला रोजगाराला एका दिशेनं, मी गेलो एका दिशेनं.
हो.
सध्या पोटा पाण्याचं चालू काय तो?
पोटा पाणीसाठी मित्र मी गेलो शहरात आणि मोठा कॉन्ट्रॅक्टर झालो.
शहरात गेला, कॉन्ट्रॅक्टर झाला.
विचार कशाचा?
कशाचा रे?
पेंटिंगचा.
पेंटिंगचा.
हो, तुला सांगतो, तुला दिल्लीचा लाल किल्ला माहिती का रे?
बर, दिल्लीचा लाल किल्ला माहिती आहे पोरो? हा माहिती माहिती.
कोणत्या रंगाचा आहे
कोणत्या कलर, कोणत्या रंगाचा आहे लाल किल्ला?
माहिती का? कोणत्या रंगाचा आहे?
लाल.
अरे पण पहिले तो लाल नव्हता, ढवळा होता.
हा दिल्लीचा दिल्लीचा लाल किल्ला ढवळा होता.
मी गेलो, ढवळा होता.
मग
मी गेलो, मी दोन मिनिटात लाल करून टाकला.
कसं काय रे?
कसा काय तुला सांगतो, मी गेलो दिल्लीला, लाल किल्ला पुढे उभा राहिलो.
हा दिल्लीला गेला. हा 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 हा.
मी त्याला पाहिलं, त्यानं मला पाहिलं. मी त्याला पाहिलं, त्यानं मला पाहिलं. मी त्याला पाहिलं, त्यानं मला पाहिलं.
अबे तू या तर थांब ना, पुढं सांग.
सांगतो सांगतो. कुठं गेलो, घेतली बाटली, त्यात टाकला गेरू, त्यात टाकलं पाणी, घेतली काडी, गरा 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 दोन मिनिटात रंगला लाल भडक.
हा बाटली घेतली, त्यात टाकलं गेरू, पाणी टाकलं, पाणी झाला ना लाल भडक. क्या बात आहे दोस्ता, वा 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 वा, मस्त रे दोस्ता, भारी.
हा हा हो, मी नाही मोठे मोठे कामं केले. तो काय केलं सांग बरं?
मी बी तो या पोटावर पाहिजे, पायावर पाहिजेच मोठा कॉन्ट्रॅक्टर झालो.
हा हा कॉन्ट्रॅक्टर काय केलं का
हा पेंटिंगचाच झालो मी बी. तुम्ही विमान माहिती, विमान एवढं मोठं असतं ते,
माहित ना? अरे केवढा असतो ते बाप्पा, हे ऐकून त्याचा लोक बंबाटचा बंबाट लय मोठा असतो.
मोठा असतोय का नाही? एका सेकंदात रंगवतो.
अरे बापरे, विमान एका सेकंदात कसं का हे असं जाते, हे आलं, हे आलं, एवढं
हो एका सेकंदात. वर कसं जाते ते? हा हा एवढं झालं. हा घ्यायचा लगेच बरंच आणि असा मारून टाकायचा.
वा रंगलं आहे ना रे?
हा
एका सेकंदात विमान रंगलं.
एका सेकंदात विमान रंगवलं.
इकडे रे, हा त्यानं असं एका सेकंदात विमान रंगवलं का रे?
हा मग तो आजाला लाल किल्ला रंगवला होता ना धडधड मस्त.
अरे गंमत केली मित्र, आले दिवसांनी भेटला.
असे मंडळी लय दिवसात भेटलो की आमची जरा थट्टा मस्करी चालत असती.
हा
पण जाऊ दे दोस्ता, मला राहिली आपल्या गावची याद.
हो हा
चालतो गावाला रे,
मला बी राहिली, पण मला रस्ता नाही माहित रे.
मला माहिती आहे, चालतो.
तुला माहित आहे का?
अरे वा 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 वा, चला चला चला, आता याचा रस्ता दाखवतो ना तुम्ही हा थांबा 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 थांबा.
चल.
अरे महादेवाचं मंदिर, पाया पडा पाया पडा.
महादेवाचं मंदिर, पाया पडा पाया पडा पाया पडा.
वा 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 वा, क्या बात आहे.
चला चला चला, जोरात चाल.
वा. हा थांबा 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 थांबा. अरे बाबाची दर्गा, पाया पडा पाया पडा.
बाबाची दर्गा, पाया पडा पाया पडा पाया पडा पाया पडा.
वा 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 वा, देव दर्शनाचा योग आहे.
हो, चला चला चला, पाया पडा पाया पडा पाया पडा पाया पडा.
वा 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 वा. थांबा थांबा थांबा.
काय होतं रे?
अबे सुलभ शौचालय ना, कशाच्याही पाया पडतो लेका.
कशाच्या पाया पडू बा? म्हणून तर मागे येत नाही मी. चल लवकर.
हा आलो आता गावामध्ये.
हो, लय बदललं रे,
लई बदललं रे गाव. हा पायवर कोणी ओळखत दिसतं का?
कोणीच नाही दिसून राहिले रे.
पायना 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 पायना.
कोणी आहे का?
अरे रोड ओ रोड भाऊ, अरे रोड
अरे बापरे, काय म्हणता? कुठं? हो बा, तू कुठे?
हा कुठून लागला गडबडीत?
अरे मला लागली ना.
काय लागली?
काय लागली? मला लागली. अरे बापरे, अरे मला लॉटरी लागली.
काय लागली?
अरे बाप रे,
लॉटरी लागली, लॉटरी. ऐका मंडळी, ए बाळा, आम्ही गोट्या खेळायचो ना तेव्हा कधी असा नेम नाही लागला, तशी लॉटरी लागली का रे?
लागली मग खरंच.
मग हा
मग आज काल रात्री मग अमिताभ बच्चनचा फोन आला. अमिताभ बच्चन हा बोले.
तुमचा फोन आला म्हणे. काय म्हणे?
काय म्हणे?
काय म्हणे?
काय म्हणे? ते म्हणे तुमची पंचवीस लाखाची लॉटरी लागली म्हणे. अरे बाप रे.
ऐका मंडळी, आमच्या या मित्राची पंचवीस लाखाची लॉटरी लागली आहे, बरोबर?
हा, आणि त्यासाठी काय ते बँकेत जायचं, ती प्रोसेसिंग फी असते वाटते काहीतरी, ते भरण्याचा पंचवीस हजार रुपये.
अच्छा अच्छा, म्हणजे या आमच्या मित्राला फोन आला की तुझी पंचवीस लाखाची लॉटरी लागली आहे, त्या बदल्यात तू आम्हाला पंचवीस हजार रुपये दे आणि मग तुला पंचवीस लाख रुपये देऊ.
बर. हा, ताबडतोब.
अच्छा, प्रोसेसिंग फी मागतायत ते नाही का?
हा, आता बँकेत आता बँकेत जातो. हा, हे हाताला पंचवीस हजार भरतो.
या हातात पंचवीस हजार, या हातात पंचवीस लाख, कसं
बर. हे हाताला पंचवीस लाख घेऊन येतो. हा, हे हाताला पंचवीस हजार, हे हाताला पंचवीस रताळ आहे.
रताळ. हा ऐका मंडळी, आपल्या देशामध्ये सध्या खूप मोठा स्कॅम चालू आहे.
हा,
आपल्याला फोन येतो की तुमची पंचवीस लाखाची, तीस लाखाची, पन्नास लाखाची लॉटरी लागली आहे.
बरोबर.
फोन येतो, पण ते म्हणतात की तुम्हाला एक नॉमिनल प्रोसेसिंग फी भरावी लागते, पंचवीस हजार, तीस हजार.
हा,
आपल्याला वाटतं फक्त तीस हजार रुपये भरून पन्नास लाख रुपये मिळत आहेत आपल्याला, आपण होतो खुश.
हो हो
पण त्या लालचेपोटी आपण पैसे देऊन बसतो आणि आपण जसे पैसे देतो दुसऱ्या मिनिटाला त्यांचा फोन फोन बंद होऊन जातो मित्रा.
हो बाप.
हा अशी गोष्ट आहे. असे लय मोठे स्कॅम चालू आहे. दोन हजार चोवीसचा सर्वे, दोन हजार चोवीसचा सर्वे, अरे बावीस हजार आठशे कोटी रुपये या स्कॅमर लोकांनी लुटलेत आपल्यासारख्या सामान्य जनतेकडून.
हा हा, बावीस हजार आठशे कोटी.
हा असे लय मोठे स्कॅम होतात.
बाप रे बाप.
आपल्याला फोन येतो की तुमच्या वाहनावर आरटीओचा दंड आहे, पैसे भरा, किंवा तुमचं बँक अकाउंट बंद पडलंय सुरू करून देतो, एक ओटीपी द्या आणि बँकेचे डिटेल्स द्या, असं ते सांगून फोन करतात आणि आपण जसं त्यांना ओटीपी देतो आपल्या अकाउंटचे पैसे गायब होतात.
हो, बरोबर. हा हो दोस्त, चांगलं, thank you, धन्यवाद.
हा असे स्कॅम चालू आहे. हा अजून एक स्कॅम चालू आहे, अजून एक स्कॅम चालू आहे दोस्ता.
हो, कोणता?
अरे आपल्या मायमावल्या काय करतात, बहिणी काय करतात, इंस्टाग्राम फेसबुकवर आपले फोटो अपलोड करतात, फोटो अपलोड करतात आणि काय होतं मग त्याचा ते गैरवापर करतात, चेहरा ते घेतात, चेहरा घेतात आणि एका नटीच्या बॉडीवर तो फोटो लावतात आणि त्या फोटोला व्हायरल करण्याची ते धमकी देतात आणि पैसे उकळण्याचा प्रयत्न करतात मित्रा.
हा, बरोबर. हा, हो, हा, अरे बापरे. हा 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 हा, बाप रे बाप, लय अवघड आहे रे.
हा लय अवघड आहे. असे मोठे मोठे स्कॅम चालू आहे या देशामध्ये.
हो, ते होमर त्या भानगडीच्या हत्यार घालून घरात बसायचं नाही का?
अरे ते नाही मित्रा, ओव्हरएसची वेगळी भानगड आहे.
नाही का? काय?
तुम्हाला एक कॉल येतो, एक व्हिडिओ कॉल येतो, समोर एक अधिकारी बसलेला असतो आणि तो अधिकारी आपल्याला म्हणतो की तुमच्यावर एक गुन्हा दाखल झाला देशद्रोहाचा.
हा. बर. काय? बर.
हा, आणि तुम्हाला व्हिडिओ कॉल सोडून बाहेर जाता येणार नाही असं तो सांगतो.
अरे बापरे.
तुमच्या बँक खात्यातून अतिरेक्यांनी पैशांचा वापर केलाय हत्यारं खरेदी करण्यासाठी असं तो सांगतो आणि भीती घालून देतो आपल्या मनामध्ये मित्रा.
बाप रे बाप. हा.
आणि त्याचा तो फायदा घेतो.
अरे बापरे.
तो म्हणतो मी तुमची सुटका करून देतो, मला पंधरा लाख द्या, वीस लाख द्या, पंचवीस लाख द्या.
बरोबर.
हा, असं तो करतो मित्रा.
कसले लोक आहे ना?
अरे पण तो अधिकारी खोटा असतो का गुन्हाही खोटा असतो मित्रा.
खोटा असतो. Okay okay.
असं जर काही झालं सरळ फोन कट करायचा हा, पण मी काय म्हणतो, आपल्या कॉलेजला चालतो का?
हा. कट करायचं नाही. बर. हा. चाल बर.
अहो मी कॉलेज कसं चालू नाही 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 नाही.
पाया पडायला लावशील का? चाल मग.
हा, इथं कॉलेज आलं रे आपलं मस्त बघत आहे कॉलेज.
हाव रे.
आणि तेव्हा आपला विद्यार्थी अरे
अरे बापरे. अरे काय म्हणतात रे? अरे अरे बाबा, काय मग? अरे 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 घेतली का रे? नाही, पीत नसतो मी.
काय घेतली?
नाही.
खरं सांग, घेतली काय?
हा, पीत पीत नसतो मी.
खरं सांग.
पीत नसतो. लिटिल लिटिल घेतली.
लिटिल लिटिल घेतली म्हणतो. वा रे वा मित्रा. अरे मित्रांनो, आमच्या वर्गातला सगळ्यात हुशार विद्यार्थी, शाळेत हुशार, स्पोर्ट मध्ये हुशार, सांस्कृतिक कार्यक्रमात हुशार, काय हाल करून घेतले स्वतःचे.
हाव. हाव. अरे काय सांगू दोस्ता, तुमच्याकडे चांगले मित्र सुटले, वाईट भेटले.
हा, पिणारे भेटले, संगतीचा असर.
संगत बरोबर.
अरे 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 अरे, दारू सोडायची,
पण दोस्ता मला दारू सोडायची. हो दोस्ता, या दारू पायी मग घर गेलं. अरे अरे.
घर गेलं, बायको गेली.
बायको गेली. अरे अरे अरे. इकून तिकून लग्न चालता लेकरं घेऊन गेली ती. अरे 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 अरे.
अरे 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 अरे, लई वाईट झालं रे याचं.
हो, लय वाईट झालं बरोबर. तुला याच्यावर काही गाणं सुचून राहिलं का रे?
हा, याच्यावर गाणं सुचतंय मित्र, म्हणू का?
सुचतंय का? म्हण बरं.
हा, चांगलं गाणं म्हणतो.
चांगलं म्हणा.
अरे लय वाईट परिणाम आहे बाबा या दारूचे. सांगतो तुला दोस्ता, तू ऐक माझं म्हणणं, दारू आहे वाईट हे आहे माझं सांगणं. सांगतो तुला दोस्ता, तू ऐक माझं म्हणणं, दारू आहे वाईट हे आहे माझं सांगणं. सांगतो तुला दोस्ता, तू ऐक माझं म्हणणं, ऐक माझं सांगणं. दारू नाही पिणार असं बोल तू मनाशी, लाईफ आहे किमती नको खेळू जीवाशी. दारू नाही पिणार असं बोल तू मनाशी, लाईफ आहे किमती नको खेळू जीवाशी. हे केल्या फेल किडन्यानी कमी झालं लिव्हर, आता मारतो खंबा आधी होती एक बियर. केल्या फेल किडन्यानी कमी झालं लिव्हर, आता मारतो खंबा आधी होती एक बियर. काय होता आधी काय झाला रे डियर. नाईन्टी बिंटी नाईन्टी बिंटी थर्टी मारून पडतो उपाशी, बड पडतो स्वतःशी. दारू नाही पिणार असं बोलतो मनाशी, लाईफ आहे किमती नको खेळू जीवाशी, नको खेळू जीवाशी.
नको खेळू जीवाशी. हा, अशी गोष्ट आहे दोस्ता. तर आमची छोटीशी नाटिका तुम्ही बघितली, त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानतो मंडळी.
धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
एकदा पुन्हा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. यानंतर.
या.